नमस्कार, Gurucharitra Adhyatma या माझ्या युट्यूब चॅनलमध्ये मी कल्याणी तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करत आहे. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. नक्कीच आजचा हा व्हिडिओ खूप विशेष असणार आहे, कारण दत्त जयंती जवळ आलेली आहे, ज्या सगळ्याची आपण सगळी आतुरतेने वाट पाहत आहोत. कारण दत्त जयंती हा म्हणजे आपल्यासाठी इतका महत्वाचा सण आहे. जसं की आपण दिवाळी, दसरा सगळं काही साजरं करतो, पण दत्त जयंती विशेष महत्व मानलं जातं बघा. तर यावर्षीची जी दत्त जयंती आहे ती चौदा डिसेंबर दोन हजार चोवीस शनिवारी आलेली. तर बघा, मार्गशीर्ष पौर्णिमेला दत्तात्रयांनी आपल्या अवतार घेतलेला आहे. पण बघायला गेलं तर सात दिवस आधीपासून काय केलं जातं, त्यांचा उत्सव साजरा केला जातो. जर आपण बघायला गेलं तर भारतामध्ये, दक्षिण भारतात म्हणा, मध्य भारतात, पश्चिम भारतात, सगळीकडे दत्तात्रयांचा उत्सव अगदी मोठ्या म्हणजे आनंदाने साजरा केला जातो. तर बघा, जर आपण बघायला गेलं तर आपण दत्त जयंतीचा आधी विशेष महत्व का आहे हे आधी जाणून घेऊया की दत्त जयंती एवढ्या उत्साहात आपण का साजरी करतो. बघा, भगवान दत्त हे आपले जे अवतार आहे ते ब्रह्मा, विष्णू, महेश यांचेच अंश आहे, बरोबर आहे ना. मग आपण जो त्यांच्या म्हणजे हा जो उत्सव साजरा करतो तो कारण विशेष काय, कारण आपल्यामध्ये बघायला गेलं तर खूप अडीअडचणी असतात, संकटे असतात, दुःखे असतात. पण जर आपण अगदी मनापासून भगवान दत्ताची जर आराधना केली तर नक्कीच आपल्यावर भगवान दत्त हे प्रसन्न होतात. म्हणजे जर बघायला गेलं तर आपल्याला अगदी ब्रह्मा, विष्णू आणि महेश हे साक्षात आपल्याला आशीर्वाद दिल्यासारखं असतं. कारण या दिवशी जर तुम्ही बघायला गेला तर लक्ष्मी नारायणाची जर तुम्ही पूजा देखील या दिवशी जरी केला तरी तुम्हाला त्याची इच्छित फलप्राप्ती होऊ शकते. म्हणजे आपल्या दत्तात्रयांबरोबरच आपल्याला त्यांची देखील आराधना करायची आहे. तर आपण बघाय म्हणजे आपण ऐकला देखील असणार की दत्तात्रयांचा जन्म कसा झाला. तर बघायला गेलं तर मराठवाड्यातील नांदेड जिल्ह्यात जो दत्तांचा जन्म झालेला आहे. तर बघा, त्या तिथं एका शिखरावर रेणुका देवी मातेचं मंदिर आहे आणि दुसऱ्या शिखरावर भगवान दत्तांचा आपल्या जन्म झालेला आहे. तर हा जन्म कुणाच्या पोटी झालेला आहे, तर माता अनुसया आणि अत्रेय ऋषी यांच्या यांच्या पोटी त्यांनी जन्म घेतलेला आहे. पण असंच आलेलं आहे का, तर माता अनुसयांनी त्यावेळी खूप कठोर तपश्चर्या केली आणि त्यांची एक अशी इच्छा होती की ब्रह्मा, विष्णू आणि महेश या तिघांचं रूप आपल्या पुत्रामध्ये असलं पाहिजे, असं त्यांची खूप मनापासून इच्छा होती. पण बघा, प्रत्येक गोष्ट जर बघायला गेलं तर सहजासहजी शक्य होत नाहीत. आपल्याला देखील खूप कठोर परीक्षा द्याव्याच लागतात आणि तसं परीक्षा दिल्यानंतरच मग आपल्याला काय होतं, फळ प्राप्त होतं. तसंच माता अनुसयांबरोबर देखील झालेलं आहे. माता अनुसयांनी खूप म्हणजे कठोर परिश्रम घेतले आपल्याला मूल जन्माला यावं यासाठी, आणि त्यांना म्हणजे त्यांची मनापासून इच्छा होती की ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांचं ते रूप असावं. तर तसंच अगदी झालेलं आहे की ब्रह्मा, विष्णू आणि महेश या तिघांनी साधूच्या वेशात रूप घेऊन माता अनुसयाच्या दारावर ते आलेले भिक्षा मागण्यासाठी. साक्षात ब्रह्मा, विष्णू, महेशांनी जर परीक्षा घ्यायचं ठरवलं तर माता अनुसयाकडे मात्र त्यांचं ऐकल्याशिवाय दुसरा पर्यायच नव्हता.
मग त्यांची अशी अट होती की त्यांनी अन्न त्यांना म्हणजे वाढावं, पण ते नग्न अवस्थेत वाढावं असं त्यांनी मुद्दाम त्यांच्यापुढे ती अट घातली होती. म्हणजे त्यांना बघायचं होतं की ती साक्षात ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांची जी इच्छा आहे ती पूर्ण करू शकते की नाही, हे त्यांना नक्की जाणून घ्यायचं होतं. मग त्याच पद्धतीनं झालं बघा की काय झालं की माता अनुसयाने मात्र काय केलं, खूप ती तणावग्रस्त झाली की आता कसं काय हा प्रश्न किंवा हा तिढा सोडवायचा. म्हणून तिनं काय केलं, त्या तिन्ही साधूंवर आपलं मंत्रोच्चारण करून त्यांच्यावर पाणी शिंपड शिंपडलं आणि तात्काळ काय झालं, त्यांनी बालरूपामध्ये काय केलेलं आहे, अवतार घेतलेला आहे. आणि बालरूपामध्ये अवतार घेतल्यानंतर तिनं तात्काळ काय केलेलं आहे, त्या तिन्ही बालकांना स्तनपान केलेलं आहे, म्हणजे दूध पाजलेलं आहे. आणि जेव्हा अत्रेय ऋषी घरी आले त्यावेळी त्यांनी त्यांच्या मानसिक शक्तीनं त्या सर्व गोष्टी जाणून घेतलेल्याच होत्या. त्यामुळं तरी अनुसया मातेने काय केलेलं आहे, त्यांना हा घडलेला सर्व प्रकार सांगितला. तेव्हा त्या ते पण चिंतेत पडले. मग काय झालं की ज्या तिन्ही देवी होत्या म्हणजे ब्रह्मा, विष्णू, महेश यांच्या पत्नी होत्या, ते इतका वेळ आपले भगवंत आपल्याकडे आले नाहीत परत, म्हणून माता अनुसयेकडे आलेले. आणि माता अनुसयेकडे आल्यानंतर त्यांनी त्या देवीची म्हणजे माता अनुसयेची काय केलेले आहे, त्या देवीनी त्रिदेवींनी काय केलेले आहे, क्षमा मागितलेली आणि आमच्या पतींना आमच्याकडे, कारण त्यांनी बालरूपात ते तीन बालके झालेली होती ना, तर त्यांना परत पाठवा असं सांगितलेलं आहे. तर बघा मग काय केलेलं आहे, माता अनुसयाने लगेच काय केलेलं आहे ते सांगितलं त्यांना आणि काय केलेलं आहे, पुन्हा ते ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांच्या रूपात आलेले आहे. आणि ब्रह्मा, विष्णू आणि महेश या दोघ तिघांनी माता अनुसया आणि अत्रेय ऋषी यांना काय केलेलं आहे, दत्तात्रय स्वरूपात म्हणजे तीन बालकां स्वरूपात काय केलेलं आहे, दत्ताचा अवतार ते प्रकट झाले आणि त्यांना दत्तात्रय नावाचा पुत्र त्यांनी काय केलेले आहे, दिले दिलेले. त्यामुळे त्या दिवशी बघा आवर्जून आपल्याला विष्णूची किंवा लक्ष्मीनारायणाची, भगवान शंकराची पूजा जरी केली तरी आपलं काय होतं, व्रत पूर्ण होतं. म्हणजे अशा पद्धतीने ही भगवान दत्ताच्या म्हणजे आपल्या दत्तात्रेयांच्या जन्माची कहाणी. आणि आता आपल्याला बघायचंय ते म्हणजे काय की समजा आपल्याला आता आपण गुरुचरित्राचं पारायण देखील करणारच आहे, त्यासाठी आपण गुरुचरित्राच्या अध्याय चौदावा जो आहे, जो की मी माझ्या चॅनेलवर अपलोड देखील केलेला आहे, त्याचं निरूपण देखील अपलोड केलेलं आहे आणि तो अध्याय देखील मराठी ओवींमध्ये काय केलेलं आहे, अपलोड केलेलं आहे, तर तुम्ही तो देखील श्रवण करू शकता. तर अशा पद्धतीने आपण ही भग म्हणजे आपल्या दत्त महाराजांच्या जन्माची कहाणी बघितलेली आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर नक्कीच तुम्ही या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा. धन्यवाद. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.